दादा, तो काही पाहिलं?
काय रे?
अरे आई पोराला पिऊ राहिली.
अरे ते पोरगा आईला पित असत.
पोरग आईला पेत काय पोराला
हा पोरगा आईला पित जणू, मला वाटलं उलटच झालं का.
हा, नाही नाही, पोरग पित.
आता तू असं कर, तू पुढं वय, मी तुझ्या पाठीवर पाय देऊन राहतो.
काय? बर, चांगला पालथा पड मला.
काय पाहिजे?
मला भे वाटत जर असे काम मी आज केलेच नाही.
मागा राहतो का पाठीला पाहिजे तू?
हा तू पुढं वय.
असं का? लवकर यायचे का तू?
हा दमना. अरे
काय रे?
काय आलं?
अरे आपलं सावलंय का रे दोन?
अरे येड्या, सावले आहे ना, तुला काय वाटलं?
आणि मग
मला वाटलं आपल्या माग दोन कोणी उभे.
अरे भाऊ सावले म्हणलं, काय झालं याला?
काय
आता खरं सांग, आपण सावलेलं बी होतो तेव्हा पोराला कस काय मारलं?
तू माग येतो ना
कधी मारायचं?
हा नाही नाही, मी मागच थांबवतो, तू पुढं नाही वय.
आता तू पुढं, मी माग राहतो. नाही नाही, तू पुढं वय, खोडी जावलं ते
पुढे खोडीची का द्यायची?
मला बरं का.
हा पोरग उठलं,
काय याला काय झोप येत नाही भाऊ.
काय झालं रे?
काय कंडस राहिलो.
अरे तो आंघोळ घे ना मग.
मच्छर.
झोप. लाईट बंद करू का?
पोराला मच्छर डसू राहिलं जणू.
हा ना.
भाऊ झोप झोप,
पोरगं साधं आहे का?
ऐ, दादा वरड बर का आता.
आंघोळ घे चांगलं.
आता झोपलं जणू पुन्हा.
हा पुन्हा झोप चाल, हळूहळू चाल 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 चाल, पाय चोरी चाल.
चाल,
संपे out, संपे out, संपे out, संपे out.
अरे संप्या त्याच्या घरी झोपेले. दिवसभर चेंडू फळी खेळत तिकडे क्रिकेट, आणि तो आउट झाला आणि ह्यो आउट झाला. झोप त्या बाई, झोप, डोळे लावेलच. अरे झोपला, उठू नको आता.
हा ना, ये नक्की दिवसभर दमत ना, आता उठलं पाय परत झोपलं.
मला काय म्हणायचंय, हे पोरग आज मरण का आपल्याकडून?
हा काय अंदाज वाटत नाही, पण मारू याला.
आहे का नाही?
हा
आपण याला मारल्याशिवाय सोडायचं नाही.
जाणार नाही.
चाल
चाल चाल.
हौशी आणा, हौशी हौशी.
आवशी तो औषध खायला बांधले. झोप. दिवसभर त्या द्वारा माग पळत. झोपला. अरे हे सगळ्या लोकांना नाव ठेवू राहिला. हे पोरग रात्री उठ बरतळत. झोप लवकर, उठू नको आता.
चाल.
आजी.
आजी, तुम्ही मागवा.
मागवा तुम्ही.
वर वा तुम्ही.
वर वा तुम्ही, वर वा, वर वा तुम्ही. आता रूप पहा लोचनी होईन आता.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो विठ्ठल बरवा माधव बरवा, बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी.
अरे.
डुंबुंग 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 तो विठ्ठल, तो माधव, तो विठ्ठल बरवा.
अरे पाय काही ना.
काय बाप्पा करतो होता काय करा.
पोरगं झोपेत बरतळ ते.
या भाजनाला जातं त्यांना पोटभर पकड आणला.
अरे मा टाके पकत मार.
आता तू उठ फक्त आता.
आई सगळं व्हायचं त्याला.
चाल दादा.
चाल चाल चाल.
उठू नको आता. उठला काय उठ्यालाच तुझ्या आता.
चाल पुढं बोळा देते तोंडाला.
बर.
दे दे बोळा.
लागन त्याला.
दे बोळा दे पुढं वय. उचल माने खाली हात घाल. राम बोलो.
सत्य है, सत्य है.
काय पडलाय?
जाऊ दे त्या कपाशी खाली.
अय हालता नाही रे, लय टाईट झालं.
मग असं कर ना, इथं सरपंच
फास्टरचा घेतो का?
म्हणून पाहत्या कपटी चुलत्याने आईपासून आल्हाद लेकरू.